कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केल्यानंतर त्यामध्ये अनेक निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाला होता. अशा निष्पाप नागरिकांना पेण येथील माजी सैनिक सामाजिक संस्थेच्या माजी सैनिकांनी पेण शहरातील चौकात एकत्र येऊन भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आणि घडलेल्या प्रकाराचा निषेध केला. जर या घटनेनंतर युद्धाचे सावट पसरले तर आम्ही देखील पुन्हा एकदा सीमेवरती जाऊन अतिरेक्यांशी दोन हात करायला तयार असल्याचा देखील इशारा त्यांनी यावेळी दिलाय.
मागच्या 22 तारखेला पहलगाममध्ये जो हल्ला झाला त्याच्यामध्ये जाणून बुजून फक्त हिंदू लोकांना एकत्र वेगळे करून त्यांची निर्घृण हत्या केली गेली. त्यांच्या परिवारासमोर त्यांच्या माणसांना मारलं गेलं आणि अशी निर्घृण हत्या जी झाली आहे त्याचा पेण सामाजिक संस्था, पेण माजी सैनिक सामाजिक संस्था ही जाहीरपणे निषेध करत आहे. खरं तर अशा हत्या व्हायला नको आहेत आणि जोपर्यंत तिथलं स्थानिक नागरिक या गोष्टीला साथ देत नाही किंवा ते स्थानिक दहशतवाद्यांची माहिती देत नाहीत तोपर्यंत या घटना होतच राहतील. पण तरीसुद्धा अशा घटनांना सामोरे जाण्याची शक्ती किंवा ताकद ही भारतीय सेनेमध्ये आहे आणि भारतीय सेना ह्याचा नक्कीच बदला घेतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे. आज जी लोक तिथे मृत्युमुखी पडले आहेत त्या सर्व लोकांना त्यांच्या परिवारजन त्यांचे आहेत त्यांच्यासुद्धा दुःखात आम्ही सहभागी आहोत आणि या निर्घृण झालेल्या हत्याकांडात पेण तालुका माजी सैनिक सामाजिक संस्था ही जाहीरपणे निषेध करत आहे. निषेध, निषेध आणि निषेधच.
पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यामध्ये भरपूर निष्पाप लोक मारले गेलेत. यामध्ये जे फिरायला गेले लोक होती त्यांना पण धर्म विचारून मारले गेलेत. मी सगळ्यांना विनंती आवाहन करतो असं की जर या भारतावरती युद्धाचं सावट जर पसरलं तर ही सगळी माजी सैनिक आहेत, हे आम्ही सगळेजण त्यांच्याशी दोन हात करायला आज पण तयार आहेत आणि जेव्हा बोलतील तेव्हा पण तयार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.